नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्यातील सातशे वीस गावातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी असणारी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात पोकरा टू पॉईंट झिरो ही महत्त्वाची अशी योजना आहे. या योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भातील एक महत्त्वाचा GR हा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या योजनेला राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु यांच्या अंतर्गत या योजनेच्या अंमलबजावणी करण्यासाठी ज्या काही महत्त्वाच्या अशा बाबी आहेत त्या बाबी देखील अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. जिल्हास्तरीय समन्वय समिती स्थापन करणं, या समितीच्या माध्यमातून या योजनेसाठी आवश्यक असलेल्या आराखड्याच्या मंजुरी दिली जाते आणि पुढे या योजनांचा लाभ विविध शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी मदत होतो. याच अनुषंगाने सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून ही समिती स्थापन करण्यात समितीची मंजुरी दिलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सहा हजार कोटी रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. यांच्यासाठी जे GR निर्गमित करण्यात आलेले आहे ते सात हजार दोनशे एक गावांची निवड करण्यात आलेली आहे. नवीन पाच जिल्ह्यांचा समावेश करून एकवीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी योजना राबवली जाणार आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदूर, नांदेड, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, जळगाव, नाशिक, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या अशा एकवीस जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर जिल्हास्तरीय अन्न सुरक्षा अभियान कार्यकारी समितीच्या माध्यमातून पहिला होता की कारभाराला आता वेगळी समिती गठीत करून पुढे पाहण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. यांच्यामध्ये जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असणार आहे. मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद हे सहस्य म्हणजे असतील, म्हणजे उपायुक्त पशु संवर्धन प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास विकास असेल, जिल्हा समाज कार्यालय असेल किंवा अधिकारी, उपनिबंध किंवा जिल्हा व्यवस्थापक महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ, जिल्हा व्यवस्थापन महाबीज, जिल्हा पालन अधिकारी मांगफेड, याचप्रमाणे जे काही नामनिर्देशक प्रगतशील शेतकरी असतील, शेतकरी स्वसहाय्य गटाचे प्रतिनिधी असतील, अशासकीय संस्थेचे प्रतिनिधी, याचप्रमाणे प्रमुख समन्वय जिल्हा कृषी विज्ञान केंद्र प्रमुख जिल्ह्यातील कृषी संबोधन केंद्र प्रकल्प संचालक आत्मा जिल्हा व्यवस्थापक नाबार्ड व्यवस्थापक जिल्हा अग्रणी बँक कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद हे सर्व सदस्य असणार आहे. तर जिल्हा कृषी अधिकारी अधीक्षक हे सदस्य सचिव असणार आहेत. गावस्तरीय हवामान अनुकूल आराखड्याला मान्यता देण्याचा प्रकल्प अंब अंमलबजावणीच्या दरम्यान तसेच प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर प्राप्त झालेल्या सर्व तक्रारीचे निवारण करणं, पर्यवेक्षक करणं, हे अभिसरण घडवून आणणं अशा प्रकारची काम या समितीच्या माध्यमातून पार पाडले जाणार आहे.
या योजनेच्या या टप्प्यांची अंमलबजावणी करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा असा टप्पा ही समितीने आणि अखिल समिती गठीत करण्यात आलेला आहे. लवकरच याच्या अंतर्गत नवीन नोंदणी येणार आहे. शेतकऱ्यांचा अर्ज प्रक्रिया असतील, त्यांचा लाभ देणं असेल, अशा बाबी देखील केल्या जाणार आहे. धन्यवाद.